नमस्कार. Niraamay jeevan या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर मृण्मयी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमामध्ये आपण स्वयंपूर्ण उपचारांबद्दल माहिती घेत असतो. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की हृदयविकार होतो म्हणजे आपल्या शरीरातील पंचतत्वांमध्ये नेमका काय बदल होतो. आता ह्या भागात आपण जाणून घेणार आहोत की हृदयविकार झाल्यावर नक्की उपचार कशा पद्धतीने होतात. आज आपल्याबरोबर आहेत निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. नमस्कार, दोघांचंही अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
मागच्या भागात तुम्ही दोघांनीही सांगितलं की कशा पद्धतीने ही सगळी जी पंचतत्व आहेत त्याचा आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीने परिणाम होतो, हृदयविकार होतो म्हणजे नेमकं काय होतं. आता या भागात आम्ही उत्सुक आहोत की उपचार नक्की कसे होतात. अमृता मॅडम, तुम्ही काय सांगाल?
आता जसं आपण म्हणालो की विना औषध म्हणजे काय, तर औषधाच्या ऐवजी तिथे ऊर्जा दिली जाते.
हो.
मग ही कुठली ऊर्जा द्यायची आहे जी ह्या शरीरामध्ये कमी पडते. मागच्या भागामध्ये जसं आपण बघितलं की शरीरातला अग्नी म्हणजे ती हीट वाढली आहे आणि त्याच्यामुळे काय झालं तर रक्त घट्ट व्हायला लागलंय. आता जोपर्यंत तिथे जल हे योग्य प्रमाणात येत नाही, ते वाढत नाही, तोपर्यंत ते पुन्हा प्रवाहित होणार नाहीये, त्याचा घट्टपणा कमी होणार नाहीये.
हो.
आता त्याच्यासाठी ते जलतत्व त्या रुग्णाला द्यायचंय. वाढलेली हीट म्हणजे ते अग्नितत्व कमी करायचंय. मग त्यासाठी जेव्हा रुग्ण येतो तेव्हा त्याच्याकडनं एक फॉर्म भरून घेतला जातो.
बरं.
त्या फॉर्ममध्ये काय काय त्याला त्रास होतात हे अगदी बारकाईने सगळे लिहिले जातात.
अच्छा.
जेव्हा तो आपल्या एक्सपर्ट्सना भेटतो त्यावेळेला त्याची लाईफस्टाईल काय आहे, त्याच्या फूड हॅबिट्स काय आहेत ह्याच्याबद्दल देखील जाणून घेतलं जातं आणि तो देखील सल्ला त्याला दिला जातो.
अच्छा.
आणि मेन उपचार, आता हे उपचार काय आहेत तर त्यावेळेला त्या रुग्णाने शांत 10 मिनटं मेडिटेटिव्ह स्टेट म्हणजे ध्यानामध्ये बसायचं असतं. हां, ज्यांच्याकडे तो येतो ते त्याला गाईड करतात.
अच्छा. हं, हं, हं.
एक मुद्रा सांगतो आपण ज्याला म्हटलं जातं समान मुद्रा.
बरं.
ही हस्तमुद्रा आहे ज्याच्यामध्ये ही पाचही बोटं एकत्र घेतली जातात, कुठेही दाब नकोय तर ती हलकेच एकमेकांना टेकवली जातात.
हं. बरं. हं.
ही मुद्रा काय करते तर ही मुद्रा तुमच्या शरीरातल्या पाचही तत्वांना संतुलित करण्याचं काम करते.
अच्छा.
जेव्हा तुम्ही जरी आत्ता हे करून बघितलं तरी जेवढं तुम्ही तिथे कॉन्सन्ट्रेट कराल तिथे तुम्हाला काही बारीक ठोके स्पंदनं जाणवतात.
हं, हं, हं. हं. बरं, बरं.
प्रत्येक बोटाला जाणवणारं स्पंदन हे वेगळं असतं.
अच्छा, तुम्ही मला म्हणालात की आता ही मुद्रा तुम्ही करायला सांगता, म्हणजे पेशंट मेडिटेशनमध्ये जातो, हीच उपचार म्हणजे हा उपचार पद्धतीचाच एक भाग आहे.
ही सुरुवात आहे त्याची. आता उपचार सुरू व्हायचे आहेत.
अच्छा.
उपचारांसाठी त्यांनी पोझिशन काय घ्यायची आहे तर त्यांनी शांत व्हायचंय, त्यांनी शांत बसायचंय, त्याला ही मुद्रा सांगितली जाते, ही मुद्रा त्यांनी करायची आहे आणि त्यांनी शरीर सैल सोडून द्यायचंय आणि एका लयीत आम्ही त्याला श्वास घ्यायला सांगतो, म्हणजे शांत श्वसन.
मेडिटेशन, हां. बरोबर. हं, हं, हं.
की शांत श्वास घ्या आणि शांत सोडा. हे एवढंच काम त्यांनी करायचे रुग्णांनी.
अच्छा.
आता पुढे सुरू होणार आहेत ते उपचार जे आम्ही करणार आहोत.
बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे कुठलाही रुग्ण येतो, कुठलाही आजार घेऊन येतो, तेव्हा तुम्ही आधी पूर्णपणे माहिती घेता आणि त्याच्यानंतर पहिली जी पायरी आहे ती ध्यानामध्ये बसायचं.
बरोबर. ध्यानस्थ बसणे,
सर, तुम्ही काय सांगाल की पुढे जसं मॅडमनी सांगितलं की मुद्रा एखादी सांगितली जाते, तुम्ही सांगितलं की ही समान मुद्रा आहे, तर त्या मुद्रेचा म्हणजे आपण खरं तर हालचाल आपल्या बोटांची, हातांची होत असते, पण एका विशिष्ट पद्धतीने जेव्हा आपण बसतो तर त्याचा खरंच किती परिणाम होतो शरीरावर?
समान मुद्रा.
Mudra Shastra हे वेगळं शास्त्र आहे, प्रॉपर शास्त्र आहे ते. जसं आपण योगशास्त्र म्हणतो तसं Mudra Shastra हे आपलं Prachin Shastra आहे.
हो.
आपल्या प्रत्येक बोटातनं, आपली ही 5 बोटं आहेत, ही 5 तत्व दर्शवतात. वेगवेगळ्या बोटातून वेगवेगळं तत्व हे शरीराकडनं आकर्षित केलं जातं.
अच्छा.
त्यामुळे ह्या ज्या काही बोटांच्या क्रिया ह्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत त्या क्रियांमुळे एखादं तत्व तुम्हाला वाढवता येतं किंवा कमी करता येतं.
अच्छा.
म्हणजे जसं जर तुम्हाला वाटलं की माझ्यात उष्णता वाढते तर पित्तशामक मुद्रा सांगितलेली आहे त्यांनी, ती केलीत तर ते बरं होतं.
बरं.
वात बिघडलाय तर वायुमुद्रा आहे किंवा अपान वायुमुद्रा आहे. अशा अनेक मुद्रा आहेत त्याच्यात, सोप्या आहेत, क्लिष्ट आहेत, बऱ्याच मुद्रा आहेत त्याच्यात. सो त्या मुद्रा केल्याने हे होतं का, तर हे 100% होतं. आता आपण जे समान मुद्रा म्हटलं, आपण ह्या भागामध्ये किंवा आपल्या उपचारांमध्ये काय करायचा प्रयत्न करतोय, तर समोरच्याची पंचतत्व म्हणजे पाचही तत्व जागेवर आणायचा प्रयत्न करतोय आपल्या बाजूनी ऊर्जेच्या माध्यमातून.
हां, हां, हां. बरोबर. हो.
मग त्यावेळेला त्यांनी काय करणं अपेक्षित आहे, तर Mudra Shastra असं सांगतं की तुमच्या शरीराची स्थिती जर घेण्यायोग्य जास्त प्रमाणात करायची असेल तर त्या पद्धतीची मुद्रा केल्यावरती त्या कृतीला अजून म्हणजे डबल इंजिन जसं म्हणतो ना आपण, तसं त्या स्थितीत तो बसलेला पेशंट आहे आणि मी तेच काम करायचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे त्याला जास्त त्याचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच. म्हणजे पहिली ध्यानस्थ अवस्था, नंतर मुद्रा आणि मग पुढे काय होतं मॅडम?
त्याच्या पुढे आम्ही त्याचा जो ऑरा ज्याला आपण म्हणतो किंवा सूक्ष्मदेह, प्राणमय कोश म्हणाले होते सर मागच्या वेळेला, तर तो प्राणमय कोश जो आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे त्याचं स्कॅनिंग हे आम्ही करत असतो.
हां. हो, हो.
आता आम्हाला जे चेक करायचं आहे ते त्याचा ऊर्जा देह.
बरं.
एखाद्या डॉक्टरकडे तुम्ही जाता तेव्हा तो तुम्हाला स्पर्श करतो, कारण त्याला तुमची फिजिकल बॉडी चेक करायची आहे. स्पर्शाने तो तुमचा देह चेक करतो, तुमचं पोट तपासतो किंवा इतरही गोष्टी. आता आम्हाला काय तपासायचं आहे? आम्हाला तपासायचं आहे सूक्ष्म देह किंवा प्राणमय कोश, कारण हे ऊर्जा उपचार आहेत.
अच्छा. हो.
ऊर्जा म्हणजेच प्राण, प्राण म्हणजेच ऊर्जा. तो प्राण कुठेतरी असंतुलित झालाय, तो कमी पडतोय आणि म्हणून हे उपचार आपण करतोय. त्यामुळे आम्ही तपासतो तो त्याचा ऊर्जा देह आणि त्याचा तो ऊर्जा देह आम्ही आमच्या ऊर्जा देहांनी तपासतो.
बरं.
त्याच्यामुळे रुग्ण हा काही अंतरावर आहे, तो त्याच्या खुर्चीमध्ये शांत बसलाय, तो शांत श्वसन करतोय, त्याने समान मुद्रा केली आहे आणि त्यावेळेला आम्ही देखील शांत होऊन आमच्या ह्या नाड्यांनी, जसं आता सरांनी बोटं दाखवली आणि 5 तत्व म्हणाले, तर ह्या पाच तत्वांच्या ज्या नाड्या प्रत्येक बोटातून येत आहेत त्या नाड्यांनी त्याच्या त्या नाड्या तपासतो.
हां, हां, हां. हो, हो, हो. अच्छा. पण स्पर्श न करता.
आता स्पर्श न करता, कारण मी फिजिकल बॉडी तपासतच नाहीये, भौतिक देहाला स्पर्श करायचाच नाहीये मला, कारण मी तो तपासतच नाहीये.
बर. हां, हां, हां. अच्छा.
इथे ना आपण ॲलोपॅथी म्हणजे ज्या डॉक्टरांकडे आपण नॉर्मली जातो ते कानात काहीतरी घालतात नाही, इथे काहीतरी लावतात, ते स्टेथोस्कोप म्हणतात त्याला, आणि ते काय काय चेक करत असतात.
हं. हं, हं. हो.
ते काय चेक करत असतात तर आपण त्यांना जे काय सांगतो, समजा मी म्हटलं डॉक्टरांना, डॉक्टर माझं पोट दुखतंय, तर ते स्टेथो लावून माझ्या पोटामध्ये काही गडबड आहे का ते चेक करायचा प्रयत्न करतात, कारण ते ह्या फिजिकल बॉडीवर उपचार करतात. त्याच्यामुळे त्यांचं परीक्षण हे ह्या स्थूल देहाचं परीक्षण आहे.
हं, हं, हं.
आपण ऊर्जा देहावर काम करतो, त्याच्यामुळे आपण ऊर्जा देह तपासतो. पद्धत तीच आहे, फक्त स्पर्शाची सवय आहे आपल्याला आणि ह्या गोष्टीची सवय नाही आहे म्हणून प्रश्न पडतो.
बर. हं, हं, हं. बरोबर आहे. मला तुम्हाला दोघांनाही असं विचारावंसं वाटतं की जसं तुम्ही सर म्हणालात की आपल्याला डॉक्टरकडे जाऊन जो स्थूल देह आहे तो तपासून घेण्याची सवय असते, तर तुमच्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तर तेव्हा तुम्ही हे त्यांना कशा पद्धतीने सांगता की तुम्ही स्पर्श न करता त्यांचा जो सूक्ष्म देह आहे तो तपासता?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली 14 वर्ष आम्ही काम करतोय आणि आज स्थिती अशी आहे की बरे झालेले रुग्णच अनेकांना हे सांगतात.
हां. हं, हं, हं.
त्याच्यामुळे बऱ्याचदा आलेला रुग्ण ह्याला काहीतरी जुजबी माहिती निश्चितपणे असते.
हां.
यूट्यूबवरती, आपल्या वेबसाईटवरती ही माहिती दिलेली आहे की उपचार कशा पद्धतीने होतात. जेव्हा रुग्ण सेंटरमध्ये येतो तेव्हा तिथे देखील काही व्हिडिओज प्ले होत असतात ज्याच्यातनं त्याला ती माहिती बाहेरच आधीच मिळते.
हं. बरोबर.
शिवाय जो स्टाफ आहे तो देखील त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो, ज्याच्यामुळे काही प्रश्नांचं निरसन करूनच ते आतमध्ये आलेले असतात आणि तिथे त्यांना जर काही प्रश्न होत असतील तर त्याचं निरसन करण्याची जबाबदारी आमची असते.
हं. बरोबर, बरोबर. नक्कीच.
जेव्हा प्रश्न शंका जातात त्यावेळेला ते जास्त रिसेप्टिव्ह होतात.
नक्कीच. म्हणजे एक उपचारांची सुरुवात आपण पाहिली आणि आपण हृदयाच्या आजारांबद्दल बोलत होतो.
बरोबर.
मॅडम, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की हृदयामध्ये ब्लॉक होतो म्हणजे नक्की काय होतं आणि जे प्रचलित उपचार आहेत की त्याच्यामध्ये तो ब्लॉक काढला जातो, स्टेंट बसवला जातो. तर तुमच्या उपचारांमध्ये नक्की काय केलं जातं आणि ते कसे, म्हणजे खरंच होऊ शकतो का ब्लॉक क्लिअर?
तर खरंच होऊ शकतो का, तर ह्याचं उत्तर आहे हो. आता कसं ते आपण समजून घेऊ.
हो.
जसं म्हटलं की आता ती व्यक्ती, तो रुग्ण त्या अवस्थेमध्ये बसलेला आहे.
हं, हं.
आता तो ब्लॉक होण्याची कारणं काय आहेत जी आपण आधी बघितली, अग्नी वाढलाय, असं झालंय, तसं झालंय, म्हणजे तत्व ही काहीतरी डिस्टर्ब आहेत.
हं. हो.
आता तीच तत्व कुठे कुठे डिस्टर्ब आहेत हे शोधण्याचं काम आम्ही त्या स्कॅनिंगमध्ये करत असतो.
अच्छा.
म्हणजे आमच्या ऑराने जेव्हा त्यांचा ऑरा चेक करतो, त्यांच्या नाड्या चेक करतो, तेव्हा त्या नाड्यांमध्ये साठलेली ती तत्व आम्हाला लोकेट होतात.
बरं.
ती कुठे कुठे काय काय साठलंय, मग तो अग्नी कुठे साठलेला आहे. मग फक्त हृदयाचा जरी त्रास असला तरी बऱ्याचदा आज्ञाचक्रामध्ये म्हणजे तुमचा जो स्ट्रेस आहे तो इथून साठलेला असतो आणि त्याचा परिणाम देखील तुमच्या हृदयावर होत असतो.
बरं.
तुमचा अग्नी जो मणिपूर चक्र नाभी स्थानी जो आहे ते तिथे अस्वस्थ असल्यामुळे त्या अग्नीच्या झळा तुमच्या हृदयापर्यंत येत असतात.
हो.
म्हणजे जरी हृदयाचा आजार आहे म्हणजे तो फक्त तिथेच असेल असं नाही आहे, त्याची पाळंमुळं अनेक ठिकाणी असतात. आणि जेव्हा आम्ही डोक्यापासून पायापर्यंत ह्या नाड्या तपासतो तेव्हा प्रत्येक बोट म्हणजेच प्रत्येक तत्व आम्हाला तिथे तिथे जाणवतं की हे इथे अडकलेलं आहे, हे इथे खूप साठलेलं आहे, हे इथे हे हे तत्व खूप कमी पडतंय. आणि अशा पद्धतीने आम्ही दोन्ही हातांच्या बोटांनी म्हणजे नाड्यांनी त्याच्या नाड्यांमधनं तो हात फिरवत त्या गोष्टी तपासतो.
अच्छा.
हे तपासल्यानंतर असं धरून चाला की कुठे कुठे काय काय डिस्टर्ब्ड आहे हे आपल्याला समजलं. आता जे अतिरिक्त आहे, जे वर्षानुवर्ष त्यांनी तिथे भरलंय बरं का, अनेक गोष्टी मनामध्ये साठलेल्या आहेत, त्याच्या ज्या काही सवयी आहेत त्या चुकीच्या असल्यामुळे तो रोज ते बिघडवतोय. आता असं बिघडलेलं शरीर घेऊन तो आमच्याकडे आलाय आणि आता जे जे अतिरिक्त आहे ते आम्हाला तिथून काढायचंय.
बरोबर.
त्याची कारणं काही असतील, त्याची कारणं व्यसन असतील, त्याची कारणं त्यांनी घेतलेलं खूप सारी औषधं असतील, कारणं काहीही असतील. बिघाड कुठे झाला ह्या पाच तत्वांमध्ये झालाय. आता जे जास्तीचं तत्व आहे ते तिथून आम्हाला मुक्त करायचंय, तिथून आम्हाला वातावरणामध्ये रिलीज करायचंय आणि ते काम ॲक्च्युली आम्ही करत असतो.
नक्कीच. म्हणजे आता तुम्ही एका अशा पॉइंटवर आलेला आहात की अजून उत्सुकता वाढलेली आहे की रिलीज करायचं म्हणजे नक्की काय करायचं, आणि जसं मॅडमनी सांगितलं की वातावरणामध्ये रिलीज करायचं म्हणजे नक्की काय करायचं हे आपण जाणून घेणार आहोत. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा Niraamay jeevan. Niraamay jeevan या कार्यक्रमात ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण जाणून घेतोय हृदयरोगांवर Swayampurna Upchar कशा पद्धतीने काम करतात. अमृता मॅडम, तुम्ही मगाशी सांगितलं की ती एनर्जी आहे ती वातावरणात तुम्हाला रिलीज करायची असते, जी जास्तीची एनर्जी असते किंवा ऊर्जा असते ती, तर कसं होतं ते नक्की?
आता असं धरून चला, एक नळी आहे, त्या नळीमध्ये काहीतरी अडकलंय, बरोबर आहे.
हां.
आता ती नळी क्लीन करण्यासाठी आपण त्याच्यातनं काहीतरी पास करू आणि ते क्लीन करू, बरोबर आहे.
हो.
आता अशाच ह्या नाड्या आहेत शरीरामध्ये, असंख्य नाड्या आहेत. योगशास्त्र म्हणतं मुख्य 72,000 नाड्या आहेत. हां, त्यातल्या ज्या पाच तत्वांच्या आपण म्हणालो दोन्हीकडनं येणाऱ्या पाच पाच तत्वांच्या त्या 10 नाड्या आहेत. हां, आणि त्याचबरोबर सुषुम्ना, इडा आणि पिंगला ही नावं तरी आपण ऐकलेली असतात, किंवा डॉक्टरचा सिम्बॉल जो आपण बघतो ज्याच्यामध्ये मध्ये एक दंड आहे आणि दोन साप असे दिसतात, तर ती मधली आहे सुषुम्ना नाडी.
हो. सुषुम्ना नाडी, बर.
जी ती प्राणशक्ती म्हणजे तो लाईफ फोर्स ह्याच्याशी आपल्याला कनेक्ट ठेवते, ज्याच्यामुळे आपण जिवंत आहोत. आणि त्याच्याबरोबरीने जाणारी फिरणारी इडा आणि पिंगला जी साप रूपाने दाखवली जाते, त्या ज्या आहेत ती एक सूर्यनाडी आणि एक चंद्रनाडी आहे.
हां, हां. हो.
दोन बाजूच्या पाच पाच नाड्या जी पाच तत्व ग्रहण करतात, त्या एक बाजूच्या सूर्यनाडी म्हटलं जातं आणि एक बाजू आहे चंद्रनाडी, म्हणजे एक मेल एनर्जी आणि एक फिमेल एनर्जी, आणि अशाच्या कॉम्बिनेशननी हे शरीर चालतंय. आता त्या नाड्यांमधनं आमची नाडी आम्ही पास करतोय आणि तिथे बघतोय कुठे कुठे अडकलंय. आता माझी ही जी नाडी त्यातून जाते त्यांनीच मला तिथे अडकलेल्या गोष्टी तिथनं काढायच्या आणि रिलीज करायच्या.
अच्छा.
आता तिथनं काढताना एक लक्षात घ्या, हे एका दिवसात नाही निर्माण झालेलं आणि हे बरंच आहे, त्याच्यामुळे हे एका सिटिंगमध्ये होणार नाहीये.
हो.
जेव्हा मी तिकडनं त्या नाड्या पास करते असं धरून चाला की अग्नितत्वाच्या बोटाला मला जास्त जाणवतंय, म्हणजे ह्या नाडीमध्ये बरंच अडकलेलं आहे, तर त्यावेळेला मला तिथून त्या नाडीनी त्याला बाहेर रेटायचंय आणि उत्सर्जित करायचंय.
अच्छा.
लेअर बाय लेअर गोष्टी साठलेल्या आहेत.
हो.
हां, म्हणजे एखादी बॅग मी तुमच्या डोक्यावरती दिली आणि तुम्ही ती घेऊन व्यवस्थित चालताय, उद्या मी परत दुसरी दिली तरीही तुम्ही व्यवस्थित चालताय, परवा तिसरी दिली, ठीक आहे थोडासा तुम्हाला वजन वाटतंय, चौथी दिली, पाचवी दिली, आता तुमचा स्पीड कमी व्हायला लागलाय. हां, आता मी सातवी दिली, आता तुमचा स्पीड खूप कमी झाला, आठवी दिल्यानंतर तुम्ही एका जागीच उभे आहात, तुम्ही ते नाही कॅरी करू शकत आहात. आणि आता जर मी नववी अजून दिली ना तर तुम्ही खाली बसणार आहात, तुमचं हृदय आता बसलंय. तर हे बॅगेज जितकं आहे ना तितकी ती तुमची स्टेज आहे.
अच्छा.
त्यामुळे हे बॅगेज काढायचं काम स्वयंपूर्ण उपचारांमध्ये होतं. मॉडर्न सायन्स काय करते, तर तुम्हाला आधार देत आहे, ते ओझं उचलता येत नाहीये म्हणून तुम्हाला आधार देण्याचं काम ही तुमची औषधं किंवा ह्या थेरपीज करतात.
बरं.
आणि Swayampurna Upchar काय करताय, तर जे तुम्ही साठवले आत्तापर्यंत ते रिलीज करण्याचं काम करताय. त्यामुळे जेव्हा त्या नाडीला मला स्वच्छ करायचंय, असं धरून चाला की हे वायूचं बोट आहे, वायू पण मला अतिरिक्त जाणवतोय, मला अग्नी पण अतिरिक्त जाणवतोय, तर प्रत्येक ट्रीटमेंटला तिथल्या काही प्रमाणात गोष्टी मी बाहेर वातावरणामध्ये रेटणारे, सोडून देणार आहे.
अच्छा.
वातावरणातलंच ते तत्व इथे अतिरिक्त साठलंय, मी माझ्या विचारांनी त्याला धरून ठेवलंय, त्यामुळे आधी मी तुम्हाला रिलॅक्स करणार आहे.
बरं, बरं. हं, हं.
तुम्ही रिलॅक्स झालात की ते साठलेलं जे आहे वर्षानुवर्ष साठवलेलं ते मी तिथून बाहेर उत्सर्जित करणार आहे, त्याला मुक्त करणार आहे. प्रत्येक ट्रीटमेंटला असं काही काही प्रमाणामध्ये ते तत्व तिथून रिलीज होणार आहे.
हं, हं, हं.
त्याबरोबर तुम्हाला शांत श्वसन हे प्रत्येक वेळेला करण्याची सूचना आम्ही करत असतो.
बरं.
जितकं साठलंय तितक्या ट्रीटमेंट आवश्यक असतात,
अच्छा, म्हणजे ह्याच मुद्द्याकडे मी येणार होते की किती ट्रीटमेंट्स आवश्यक असतात, तर ते मला वाटतं की तुम्ही प्रत्येक रुग्णावर ते डिपेंडंट असेल.
ते अवलंबून असतं.
आता विशेषतः हृदयरोगामध्ये मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की तुम्ही 14 वर्षांपासून ह्या क्षेत्रात काम करताय, अनेक रुग्ण तुमच्याकडून छान यशस्वीरित्या बरे झालेले आहेत, तर आम्हाला काही अनुभव तुम्ही सांगू शकाल का? विशेषतः म्हणजे हृदयरोगाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरामयची स्थापनाच या आजारातून झाली आहे, जे आता सगळ्या प्रेक्षकांना माहितीच आहे आपल्या, की यांच्या आई ज्यांना ओपन हार्ट सांगितलेली आणि तसंच त्यांना घरी घेऊन आलो आणि हे उपचार सुरू झाले आणि त्या पूर्ण बऱ्या झाल्या.
अच्छा.
त्या 10 वर्ष अतिशय उत्तम आयुष्य जगल्या. तसेच एक पेशंट आपले विजय साठे म्हणून अशाच अवस्थेमध्ये होते आणि मूळ स्वभाव त्यांचा हळवा आणि अतिशय प्रेमळ.
बरं.
त्यांना त्रास व्हायला लागला, ॲडमिट झाले आणि त्यावेळेला कळलं की मेजर हार्ट ब्लॉकेजेस आहेत, पण त्यांना ओपन हार्ट करायची नव्हती, त्यांना बायपास सर्जरी करायची नव्हती, कारण ते इतके तिथे घाबरले आणि त्याच्यामुळे उलटं सगळ्याच गोष्टी त्यांच्या अतिशय बिघडल्या.
बरं.
आणि ते म्हणाले की नाही, मला हे करायचं नाही. तिथून डिस्चार्ज घेऊन ते घरी आले आणि मग त्यांच्या पत्नीनी फोन केला आपल्याला की अशी अशी स्थिती आहे, त्यांना खूप दम लागतोय, प्रचंड ताण येतोय, अजिबात त्यांना चालताही येत नाहीये आणि अशा अवस्थेत आपण काय करू शकतो, कारण ऑपरेशन करायचं नाही असं त्यांचं ठाम मत आहे, ते अजिबात त्याला तयार नाही आहेत. आणि त्यांचे उपचार आपण सुरू केले.
बरं.
हां, एकदा सर घरी जाऊन त्यांना भेटून आले, साधारण ऊर्जा परीक्षण केलं. ऊर्जा परीक्षणासाठी रुग्ण समोर असेल तरीही आपण करू शकतो किंवा त्याचा लेटेस्ट फोटो घेऊन जरी कोणी नातेवाईक आपल्याकडे आलं किंवा त्यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ईमेलच्या माध्यमातून फोटो पाठवला तरीही त्याचा ऑरा, त्याचा हा सूक्ष्मदेह आपण तपासू शकतो.
अच्छा.
आणि मग हे उपचार सुरू झाले. उपचार सुरू झाल्यानंतर हळूहळू हळू दम लागणं आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कमी होत गेल्या. त्यांना दाढी करायला उभं राहिलं तरी पण त्यांना थकवा येत होता आणि दम लागत होता. उपचार सुरू झाल्यानंतर हा थकवा कमी झाला, घरातल्या काही काही गोष्टी ते करू लागले. साधारण 3 महिन्यांमध्ये ते तिसऱ्या मजल्यावर राहायचे, एक जिना खाली येऊन पुन्हा वर चढणं, अशा पर्यंत गोष्टी झाल्या.
बरं.
पुढच्या 6 महिन्यांमध्ये ते पार्ट टाईम ऑफिसला जायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर वर्षभरामध्ये ते पूर्ण बरे झाले. ह्या गोष्टीला पण, ही पण साधारण 2012-13ची गोष्ट आहे, म्हणजे ह्या गोष्टीला ऑलमोस्ट 10 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि त्याच्यानंतर इतका काळ त्यांचा अतिशय उत्तम गेला.
वा.
हे सांगण्याचं कारण असं की काळ जो उत्तम जातो ना, आता तुम्ही किती साठवताय ह्याच्यावरती पण तो अवलंबून आहे. तुम्ही आत्तापर्यंत साठवलेलं होतं जे स्वयंपूर्ण उपचारांनी आम्ही काढून दिलं, आता पुढे ते साठवायचं नाहीये.
बरोबर आहे.
म्हणून निरोगी जीवनशैली जी आहे ना ती अत्यंत आवश्यक असते. एन्जिओप्लास्टी झाली किंवा बायपास सर्जरी झाली म्हणून प्रॉब्लेम संपतात का हो? कारण प्रॉब्लेमचं मूळ वेगळीकडे आहे.
बरोबर आहे. मग तुम्ही जे आता म्हणालात की काही रुग्णांना, म्हणजे तुम्ही जे उदाहरण दिलं की त्यांना स्वतःला करायची नव्हती बायपास सर्जरी, पण काही रुग्ण असे असतात की त्यांची शारीरिक स्थिती, त्यांचं वय लक्षात घेता जरी त्यांना गरज असली बायपासची तरी करता येत नाही.
खरंय.
मग अशा रुग्णांसाठी काय?
अशा रुग्णांसाठी आम्ही आहोत. म्हणजे हे उदाहरण त्याचंच द्योतक आहे की त्यांना करायची नव्हती म्हणून त्यांनी नाही केली.
हो. हां.
हां, पण ज्यांना करताच येत नाही त्यांना बरं करायला हेच तर उपचार कामी येणार आहेत.
बरोबर.
कारण ते कुठेही असू देत, त्यांना काय करायचं, जिथे कुठे ते आहेत त्यांना एक फोन करायचा आहे आम्हाला. हे सांगायचंच राहिलं की जेव्हा तो रुग्ण सेंटरमध्ये येतो, हे उपचार आपण करतो, त्याच्यानंतर आपण त्याला सांगतो की आता इथून पुढे तुला फोनवरनं उपचार घ्यायचे.
हं, हं, हं. बरं.
घरी गेल्यानंतर पण रोज फोन करून तिथे त्याला ध्यानस्थ बसून हे उपचार घ्यायचे आहेत. जिथे कुठे रुग्ण असेल, त्याच्या घरी असेल, ऑफिसमध्ये असेल, तो जवळ असेल, दूर असेल, परदेशात असेल, तिथून तो एक फोन करतो आपल्याला. आणि मग फोन केल्यानंतर आपण त्याला सांगतो, सेंटरमध्ये जसं तुम्ही बसलेलात तसं तुम्ही ध्यानस्थ बसा.
बरं.
एक 10 मिनिटं लागतात साधारणपणे उपचार द्यायला.
हं, हं.
आणि त्यावेळेला आम्ही आमचे उपचारक जे आहेत त्यांचा ऑरा हा त्या पद्धतीने स्वच्छ करत असतो.
बरं.
असं ज्या वेळेला रोज केलं जातं त्यानंतर एक 15 दिवसांनी, महिन्यांनी लक्षणीय बदल त्यांच्यामध्ये दिसायला लागतात.
हं, हं, हं. वाह! पण मग हे जे उपचार आहेत हे रोज घ्यावे लागतात का?
हो, हे उपचार रोज घ्यावे लागतात आणि त्याची अनेक आवर्तनं देखील करावी लागतात.
अच्छा.
म्हणजे तुमचा त्रास काय आहे, तुमची कुठली स्टेज आहे याच्यावर तुम्हाला दिवसातनं 2 किंवा 3 उपचार चालणार आहेत का दिवसातनं दर 2 तासांनी 8 किंवा 15 दर 1 तासांनी उपचार लागणार आहेत, हे अवलंबून असतं.
हं, हं, हं. अच्छा.
तुमचं बॅगेज किती आहे, तुम्ही किती साठवलंय याच्यावरती ते किती वेळा काढायला हवंय.
हं, हं, हं.
कारण जर असं धरून चाला की त्या बॅगेजमुळे तुम्ही खाली बसलायत तर नुसती एक बॅग काढून तुम्ही उभे नाही राहणार आहात, अनेक बॅगा काढाव्या लागतील तेव्हा ती, कारण तुमची क्षमता पण कमी झाली आहे ना, त्याच्यामुळे साठवलेलं देखील काढायचंय आणि तुम्हाला ताकद पण द्यायची आहे.
सगळ्या बॅग्स काढाव्या लागतील. हं, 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 हं. हो.
जे तत्व कमी पडतंय, स्ट्रेंथ कमी पडतीये, स्ट्रेंथ म्हणजे पृथ्वी तत्व आलं, तर ह्या सगळ्या गोष्टी देखील जे तत्व कमी पडतंय ते वातावरणातनं तुम्हाला पुरवायचंय.
हं. हं, हं.
तुमच्या शरीरातलं एखादं चक्र जे व्यवस्थित काम करत नाहीये त्याला ताकद दिली तर ते उद्या व्यवस्थित काम करणार आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही हे बॅगेज काढलं, जे तत्व कमी आहे त्याला आपण ताकद दिली. रुग्ण जेव्हा पूर्णपणे बरा होतो तेव्हा पुन्हा हे बॅगेज साठू नये, तर त्यासाठी काही उपचार आहेत की किंवा काय तुम्ही सांगता त्यांना?
इथे ना थोडंसं असंही समजून घेणं गरजेचं आहे की जसं आत्तापर्यंत आपण म्हणतोय की आपण रोज गोष्टी साठवतोय, त्या न साठण्यासाठी जेव्हा आपण एन्जिओप्लास्टी करतो किंवा ओपन हार्ट करतो तेव्हा डॉक्टर सांगतात की अमुक करू नका, तमुक करू नका, तमुक करू नका, 10, 12, 15 गोष्टी सांगतात की हे हे टाळा.
हं. हं. हो. हं.
तसंच आपण इथेही सांगतो की हे हे टाळा, हा विचार करू नका, अशा पद्धतीने हा आहार घेऊ नका, किंवा जे काय असेल ते आवश्यक असेल ते त्या व्यक्तीने जर पुढे कंटिन्यू केलं तर त्याला परत तो त्रास नाही होत, पण नाही केलं तर परत तो होणारच आहे.
अच्छा. हं, हं. नक्कीच. म्हणजे उपचार घेतल्यानंतर ते पुन्हा तो त्रास उद्भवू नये हे देखील खूप गरजेचं आहे.
अतिशय उत्तम माहिती आपण दोघांनीही आज इथे दिलेली आहे आणि काहीतरी वेगळे आम्हाला अनुभवही मॅडम तुमच्याकडून ऐकायला मिळाले. तुमच्या दोघांचेही अगदी मनापासून धन्यवाद देते. खूप खूप आभार. मंडळी, हृदय रोगावर किंवा हृदयाच्या विकारांवर Swayampurna Upchar कसे काम करतात हे आपण आजच्या भागात पाहिलं. याशिवाय अनेकही असे वेगवेगळे विषय आहेत, त्याविषयी आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत Niraamay jeevan ह्या कार्यक्रमात. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.